शुभ दुपार सर्वांना. इथं जाऊन का? शुभ दुपार सर्वांना. जेवण झालं का सर्वांचं? बस.
म्हणजे इथं बसायचं.
तिथं नको. किती छान वारं आहे. आहे का नाही?
किती किती शांत बसलेत बघ. हा, लाईव्ह चालू आहे का ताई?
हम्म.
आराध्या, इकडे आपला मोबाईल घेऊन येते मी. मंदिरावर आहे, मंदिरावर. दोन दोन कशाला म्हणजे?
आहे का नाही? तिथं दिसते असं. हम्म.
झोका
कुणाला? <laughs> काय?
झोका.
नको. हम्म. नको.
प्लीज ना.
नंतर.
प्लीज.
काय?
झोका.
झोका.
नंतर ते हे येतात ना. गावात गेले.
प्लीज ना.
हम्म.
दे काढून.
दे. मला येत नाही हो काढता, माझी उंची जरा काढायला येत नाही.
का येईल की आरामात काढायला.
हम्म.
राकेश दादाला एक सबस्क्राईब करा तुम्ही.
केलंय की.
हां.
काढायला.
हम्म. काय पाहिजे तुला? बस शांत.
हम्म, इकडेच बसा.
हां, इथंच बसू.
हम्म, हवेशीर.
जेवायला का?
राजू दादा आले बघ लाईव्हला.
तुम तुमच्या लाईव्ह आहे.
हम्म. नमस्कार राजू दादा.
ए हे त्या दीदीला त्यांना पण दे. बस तिथं. हो.
हे घ्या का एक एक घे घे.
बसा, घ्या मँगो घ्या.
हात धुतली का?
कशाच आहेत?
कुत्र्याला हात लावली होती त्याने.
ए हात धुवून ये.
कुत्र्याला हात लावली होती त्याने.
धुतला होता का? नाही ना. हम्म.
ती हुशार आहे, माझ्यासारखा बाटा उचलला.
<laughs>
मला पण तेच आवडतं,
हम्म, दे ना अजून आणताय.
हम्म.
मी पण तेच घेतो.
यात्रेच्या कोटी कोटी शुभेच्छा. धन्यवाद राजू दादा.
मी पण येतो, थांबा. मी आतून आतून येतो, आतून.
हम्म.
चालीस पचास बोल
बघा किती छान वातावरण आहे मस्त.
ज्यादा ही घेतील. कसं आहे?
सर्व आहे दा राजू दादा, दोन्ही पण आहे. नॉनव्हेज खाणाऱ्याला नॉनव्हेज, व्हेज लोकांना व्हेज पण आहे. दोन्ही पण आहे. जेवण झालं का राजू दादा तुमचं?
तुम्ही अरे हाफ हाफ खा, हाफ हाफ सगळ्यांना दिले.
जेवण झालं का? विठ्ठला विठ्ठला पांडुरंगा. हो.
आता अहो, जेवायचे आता.
जेवण झालं का राजू दादा तुमचं?
आता आमच्या सर्व व्हिडिओ आहेत आमच्या मोबाईलला.
वाजले.
मुली काय करतात हे बघा, मुली बसल्या माझ्याबरोबर. <laughs>
हं. म्हटलं अकरा साडे अकरा वाजले.
मँगो खाते,
बारामतीकर.
आंबा खातेत आंबा. हो का राजू दादा, घ्या ना मग तुम्ही पण, तेवढंच आम्हाला तुमचं पण गाव बघता येईल.
राजू दादा.
कोणा कोणा तू सांग.
लाईव्ह घ्या राजू दादा तुम्ही पण, आम्हाला पण येता येईल तुमच्या लाईव्हला. तेवढंच घरी बसून गाव तरी बघता येईल. येऊ गावी पण तोपर्यंत घरातून दर्शन.
तू किती खाल्ले मग? खरं
काका आले, नमस्कार काका. राजू दादा म्हणतात सर्वांना नमस्कार.
हा माहिती आहे तो.
काका बघा काय म्हणतात राजू दादा, miss you.
म्हणजे हिचं कुठं आहे? हिचं हे आहे, तू पहिलेच खाल्लेलं, हिचं हे आहे.
Like done, thank you काका.
नाही.
इथं मुलांचं चाललंय गोंधळ.
मिळालेली
तुला ते आंबे किती आंबे कापून दिले रे मामी?
हम्म, सगळ्यांनी नाही आता आता नाही खायचं बस, आता जेवायचं तर.
आंबे खातेत सर्व आंबे.
बरं, युट्यूबला हे व्हिडिओ हे केल्यानंतर ते
जान्हवी बाळा काय करते? जान्हवी बाळा खाते
लय मेहनत
लाडू हे बाळ रडती.
मँगो. <laughs> मँगो खाते राजू दादा ती.
बरोबर, शिवाय पण खातात.
तिथे बॉटल बघतोय.
जेवढे हा.
मँगो खाते मँगो.
तुम्ही तुमचे व्हिडिओ चालतील, तुम्ही फेमस व्हाल, त्याचा टप्पे असतात युट्यूब.
तर राजू दादा जेवण झालं का तुमचं?
लाडू
तुम्ही एवढे तयार करा, एक दोन तीन असे टप्पे असतात.
बघा इथं बाहेर किती छान वाटतंय गावाकड.
ते टप्पे पूर्ण झाल्यानंतर तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं.
लाडू.
मॉनिटाईज म्हणजे तुम्हाला तुमच्या चॅनलची मिळते.
आता ऊन पडले ना, तर सकाळपासून रिमझिम पाऊस चालू होताच.
नंतर मग पिन नंबर येतो. पिन नंबर आल्यानंतर तुमचं बँकेचं खातं जोडायचं, मग ते पाठवायचं.
राजू
मग ते पाठवल्यानंतर मग ते डॉलर येतात.
हो राजू दादाला मामा बोला बाळांनो.
शंभर डॉलर झाल्यावर तुम्हाला पेमेंट चालू होतं.
हो मामा बोलतात ते. ताई आमच्याकडे लाईट नाही, बॅटरी कोमात, मी जोमात.
पहिलं पेमेंट साधारण आठ हजार रुपये येतं. मग एकदा ते झालं तर हे पेमेंट यायला साधारण एक वर्ष लागतं.
हो का राजू दादा, कधी येणार आहे लाईट तुमच्याकडे आता?
आता आबांनी बघ बरोबर एक वर्ष झालं, एक वर्ष त्यांनी चॅनल घेतला. आता मला आठ महिने झाले, माझं पण चॅनल आहे. हे आम्ही आलो सगळे सगळे त्यांना बघा त्या ताई बाहेर बाहेर बसत बघा, लाईव्ह आहे काय
बाई काळजी घ्या, धन्यवाद. हो राजू दादा
हे काय हे काय आपलं घर आहे काय बाहेर बघा.
नक्कीच. अश्विनी ताई नमस्कार, शुभ दुपार.
मूर्ती पंढरपूरची.
ऊन पडले आता चांगलं.
आता मी जातो लाईव्ह.
इकडे बस, ह्या साईडला बस. Like done, thank you Ashwini ताई. हम्म
सर तिकडे.
खाली बस.
काका आले म्हणा, काका.
हो काका आले काका.
नमस्कार.
सर तिकडे.
<laughs> काका आले.
नमस्कार राजू दादा. व्हिडिओ केलात बघा, मटणाचा व्हिडिओ केलाय, मटणाचा, मटण मटण.
हम्म
चला चालू द्या, चालू द्या.
हम्म लाईट नाही त्यांच्याकडं.
तुम्ही पण लाईव्ह होत आहे.
हम्म? हम्म.
तेवढंच एक वाढतं ना,
तेच तेच तेच.
हम्म.
म्हणून मी.
खूप छान वातावरण आहे गावाकडचे. हो.
अरे बघा, कोणतरी आलं एन एस पी एस, नाईस ड्रेस म्हणतो हरामखोर.
नवीन नवीन नवीन
त्या हम्म.
काका सुजाताई समोरशी व्हायरल झाले तर काय कोण स्वतः मस्त सुंदर अप्रतिम. जय शिवराय.
काका सुजाताताई सोमवंशी व्हायरल झाले.
हम्म, व्हायरल झाले हो.
प्रताप दादा जय शिवराय.
जय शिवराय प्रताप दादा.
मी येतो मित्र.
<laughs> जेवण झालं का प्रताप दादा?
काका अबशीची पण गाय ना.
काय बसलेत सगळेजण मस्त असं.
हा, त्याच्या डोळ्यात पाणी आलं.
गायच्या डोळ्यात पाणी आलं.
हा, आणि आणि पोटात पोटात दुखते,
हळूहळू लाईट चालू आहे, लाईट चालू आहे.
पोटात दुखते, डोळ्यात पाणी आलं.
गायच्या मग तिला काय इंजेक्शन द्यायचं का मग?
त्याला पोटात दुखते.
ताई शिवराय, प्रताप दादा जय
इंजेक्शन द्यायचं काय?
तुम्ही बसा. तुम्ही बकरी कोण कोण खातं?
शिवराय, नमस्कार.
मटन मटन कोण कोण सगळे खातात
हॉस्पिटल
जेवण झालं का प्रताप दादा तुमचं?
ना?
बघितलं, ते पण गायांचं कॅटचं
दोघं नका खा.
ते मी व्हेज खातो.
ते सगळं. हा,
बसा तुम्ही बाकी.
कुठं बसायचं?
अरे बसा तुम्ही.
बाहेर बसायचं
ते
तुम्ही पण बसा.
का
तुमचे
सहा वर्षांनी झाले,
आतमध्ये?
झाले का
वाढले
बाहेर बसायचं का आतमध्ये?
जेवण सर्वांचे? नाही, आता जेवण
सहा
तुम्ही थांबा, तुम्ही आतमध्ये
करायचं.
म्हणजे ऐंशी सत्तर ऐंशी.
तुम्ही आतमध्ये बसा.
हे काय बसलेत सर्व तिथं, काका आहेत, इकडं पण दादा आहेत.
पुरी सगळ्यात आतमध्ये.
तर करायचं जेवण.
आप्पा
आता मी मला
प्रमोद कुठे गेला तो? आता कोणा फोन कर ना.
काय का
हा उमा बोलताय.
तू खाएगा ना फिर?
ये काय बोलताय?
तू नहीं खाएगा?
नाही नाही खाणार.
आता आम्ही जेवायला बसणार आहोत.
किती मस्त आहे बघ. गावाकड फॅनची गरज नाही अजिबात.
आता तो
आता आम्ही जेवायला बसणार आहोत. हो. प्रशांत दादा नमस्कार.
आवाज किती तरी चालू होतो.
हम्म.
जेवण झालं का प्रशांत दादा?
आणि तू पळायचं खाली.
राजू दादा, मी व्हायरल पहिल्यापासून आहे, व्हायरलसाठी आम्ही नाही आलो आज.
पळायचं खाली.
हा जय दादा आणि शिल्पाताईचे प्रेमापोटी आलो आहोत.
<laughs> शिल्पाताईचे
हो नक्कीच.
लगेच तू पळायचं खाली.
प्रमोद पोटे आलो आहोत.
हम्म प्रेमापोटी आलो आहोत.
प्रेमापोटे.
पळ खाली.
अश्विनी ताई जय शिवराय, प्रताप दादा म्हणतात.
प्रशांत बनसोडे बनसोडे.
अगं असं नाही जायचं.
प्रशांत दादा जेवण झालं का तुमचं?
असं
प्रताप दादा ओळखलं आहे की नाही ओळखलं?
कसं तू आता तू मी तुला सांगते कसं तू सांग. आणि तू धरायचं खाली.
हे बघा किती छान वाटतं इकडं, मस्त सगळं वातावरण.
असं
ऊन आहे पण असं गरम होत नाही, वारं आहे छान.
असं दिसतं, संकट दिसत.
हे बघा. हो जेवण झालं.
प्रशांत बनसोडे.
आता मी आता मी आता
हो, थोडा याच्यासारखं
बाबू
अश्विनी ताई प्रताप दादा जय शिवराय.
ना.
अश्विनी ताई जेवण झाले का नाही? आता जेवण करायचंय दादा, जेवायला बसणार आहोत आता, करायचंय जेवण आता.
खाएगा मार खाएगा मुंह खाएगा.
या जेवायला. हो करायचं जेवण आता.
Do do do
अश्विनी ताई सगळ्यांना मनापासून नमस्कार.
do do I I
खेळ चाललाय इथं बसून.
S F I I J H
Good afternoon Prashant Pawar दादा. कुठून आहात प्रशांत दादा तुम्ही? नक्की सांगा.
Do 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 I
भावाला ओळखलं आहे की नाही? हो ओळखलं.
पहिला दहा हजार
E I
दहा हजार.
प्रशांत दादा ओळखलं तुम्हाला.
आपण काय होतं माहिती आहे का, आता तुम्ही जे राहायला पाहिलं ना त्याच्यामुळे आता तुझं आहेत ना जर काहीतरी त्याच्यामुळे तुमचा माणूस
हो ना ताई, रात्री उशीर घरी परत आलो आलो ना.
येतो येतो.
हो
त्याच्यासाठी आपण थोडंसं हे केलं ना.
बडा.
एक करतो ना आपण, करतोच की पहिल्यापासून पहिल्यापासूनच करतो की आपण.
हा मग बरोबर, पहिल्यापासून करतच आलो.
बर बर प्रशांत दादा सातारा.
म्हणजे कसं म्हटलं ते शेतीतले आपल्याला काहीच गरज नाही, पण तरी सुद्धा आपण.
आम्ही पुणेकर आहोत. आता आलेलो आहे गावाकड. यात्रा क यात्रा कशी झाली? खूप छान. रात्री नऊ वाजता गेलेलो, रात्री दोन वाजता आलो आम्ही यात्रेवरून. खूप छान मजा केली सर्वांनी आम्ही. खूप छान यात्रा होती. रावण दहशत वगैरे सर्व होतं.
इकडं मी असं करून असं मारायचं परत Shizuka Buri Shizuka Chiya Chiyan Boda Mota बडा
काय ग? पक्ष्यांचा आवाज वगैरे झाडावरती. समोर लिंबाचं झाड आहे ते. इकडं मका लावलेली Ajay दादांच्या शेतातली.
Caesar Caesar
गोल गोल फिरतय हो का नेटवर्क.
नीचे
यात्रा एकच नंबर, खूप धमाल आणि एन्जॉय केलं आम्ही.
चल मग इकडे.
गाव कोरडवाहू दिसतो, कोरडवाहू नाहीये दादा.
<laughs> कोरडगाव नाही या, बारामती हे गाव प्रशांत दादा.
बोडा.
हे बघा असं नारळाची झाडं वगैरे मस्त आहे सगळीकडं. इकडं जनावर वगैरे आहेत, वासरं बांधलेले.
प्रशांत दादा हो, बागायती बागायती आहे शेती.
हो, बागायती आहे प्रशांत दादा.
ड रे म Shizuka Nobita
भावाला विसरलात का? नाही दादा, नाही विसरलो.
Jian Buddha
तुम्ही लाईव्हला येता आहे आमच्या लक्षात.
Nio Bada Ra
आले की बरोबर म्हणते ना प्रशांत दादा मग.
Caesar Ra Caesar
Okay, very good. हो, बाय बाय. हो का, बर बर, बाय. मस्त अश्विनी, गावाकडची धमाल. हो मस्त.
हा.
आम्ही अश्विनी ताई, आम्ही सगळ्यांनी धमाल केली. शिल्पाताई, आम्ही सर्वजण आमच्या सर्व मुलींना वगैरे घेऊन गेलतो. मस्त मजा केली. रात्री दोन वाजता आलो आम्ही.
ड रे म Shizuka Bugi Jory
फटाके वगैरे सगळं चालू होतं तिथं कार्यक्रम काल.
डो रा
जेवण वगैरे झालं का सर्वांचं नक्की सांगा.
काय फक्त रॉक पेपर सीझर ह्याचे पाच पॉईंट त्यांनी दिसतंय ना हलका.
एन्जॉय करा, आनंदी राहावा, सुखी राहा. बाय बाय. हो प्रशांत दादा. मग आम्ही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, बघा सर्वांनी. लाईक करा, सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडले तर. नवीन कोण आले असतील तर लाईव्हला त्यांनी पण सबस्क्राईब करा सर्वांनी. आणि वेळात वेळ काढून आल्याबद्दल सर्वांची आभारी आहे लाईव्हला.
असं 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 होतं असं.
हम्म.
तर बाय सर्वांना, काळजी घ्या. नंतर लाईव्ह घेईन मी, नंतर भेटू.
ए परी, काय करते?
बाय. लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचं धन्यवाद मनापासून.
बाहेर या.
परत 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 परत
खूप छान वाटतं इकडं, मस्त पैकी आनंदी घ्या सर्वांनी मिळून. हो हो नक्कीच प्रशांत दादा.
हा हा तसं नाही काय.
हे काय एन्जॉय करतात सर्व, मुली पण करतात, एन्जॉय चालू आहे.
परत पहिला
सारखं शेतात पळतात ते, घाबरत नाहीत काय नाही.
You sit to front, I put it. Oh God, I did also take it.
असं कर, हलकंच मारायचं.
वळून घ्या पाहिजे. वळून घ्या, वळून घ्या.
सायकल.
आता बघ.
परत एकदा सर्वांना जय शिवराय. जय शिवराय प्रताप दादा.
What are they doing? Like this hair.
Pandal
For me also.
Dadu बाबाला मी सायकल शिकवते ना, ऐकते आराध्या.
Dadu,
तुला नंतर माझी सायकल.
आराध्या,
Dadu, मला भीती वाटते.
अशी कर, परत अशी कर.
हट.
माझे पाच
बाय सर्वांना, नंतर भेटू. जेवण वगैरे घ्या, काळजी घ्या.
You live.
लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचं
Pandal
मला नाही खेळायचं.
धन्यवाद.
You hand.
थांबा.
डाडू बाबेला मी सायकल चालवते, त्याला सांगा ना. Don't वाटतं ह्याला ना.
हे बघ राजा.
आराध्या उतर, पडलं तर लागल.
Don't catch you.
You this and panda with clutch keeper.
You what this one powering you. You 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 for fire not here. You know.
Dadu, Dadu, the the pandal was pineapple.
You are panda with lecture.
Again keeper.
That a four minutes.
Ah,
You
you
sit. Sit you.
Bye सर्वांना, घ्या काळजी, जेवण वगैरे करा सर्वांनी. नंतर भेटू लाईव्हला. बाय.
आराध्या इकडे, आराध्या.